पंचवीस हजारच्या जवळपास हे शिवाजी भाऊंना लीड पडलेलं आहे. या यशामध्ये अनेक जणांचं सहकार्य आहे, त्याच पद्धतीने दोन लेकींचं देखील सहकार्य आहे. शिवानी आणि स्मिता या दोघी लेकींचं सुद्धा खूप मोठे योगदान आहे. शिवानीताई आणि स्मिताताई आपल्यासोबत आहेत. ताई, शिवाभाऊ आमदार झालेत, खूप मोठ्या फरकाने विजय मिळवलेला आहे, गुलाल लावलाय चंदगडकरांनी, आपल्याला मोठी जबाबदारी आहे आता शिवाभाऊंची.
मी सगळ्यांना पहिले तर सगळ्यांना धन्यवाद सांगेल आणि तुमच्या मनापासून खूप मी आभार मानेल की तुम्ही पंप पप्पांना भरपूर म्हणजे भरपूर प्रेम दिलं आणि हे दिसतच आहे. आणि मी खूप शब्द नाही माझ्याकडे, पण भरपूर खुश आहे, भरपूर खुश आहे. लोकांना सगळं मनापासून तुमचा आभार.
प्रचाराच्या निमित्ताने आपण chandgad फिरलाय, तुम्ही गेली पंधरा दिवस अगदी गाव टू गाव, खेडो टू खेडे गाव फिरलाय. काय वाटतंय, समस्या खूप आहेत, शिवाभाऊ कशा पद्धतीने या समस्यांना हाताळतील?
आता कसं आम्ही गावगाव फिरलो आहे, सगळ्यांचं आम्ही ऐकून घेतलं आहे, सगळ्या गावांची समस्या हे सगळ्या वेगळ्या आहे. आता आम्ही हे सगळं नोट डाऊन केलेलं आहे. आता आपल्याला फक्त गावाचे सगळ्यांचे प्रॉब्लेम आपल्याला दूर करायचे आहे आणि विकासावरती लक्ष द्यायचं आहे.
काय वाटतंय, चंदगडाचं परिवर्तन झालंय, विकासामध्ये देखील परिवर्तन होईल का?
विकासाचं आपण अ, सगळे आपण बनवलेलंच आहे, प्लॅन आपले रेडीच आहेत. आता आजपासून त्याच्यावर आपण काम करायला चालू करू.
भाऊंचा एक्सपिरियन्स असेल, भाऊंचं जे काही देवेंद्र फडणवीस असतील किंवा राजकीय नातेगोती किंवा राजकीय हितसंबंध जे आहेत हे चंदगडकरांच्या किती उपयोगी येतील असं वाटतंय? तुम्ही कायम भाऊंच्या सोबत असताय.
शंभर टक्के ते आपल्याला खूप फायदेशीर होणार आहे. जसं आपल्याला आपण ऑलरेडी बसचं प्लॅन चालू केलं आहे, इंडस्ट्रीजचे प्लॅन आणले, त्याचं आयोजन आपण जानेवारीपासून सगळं सुरुवात करत आहोत.
कसं वाटतंय तुम्हाला, शिवाभाऊ आमदार झालेत, ह्या आधी सुद्धा चंदगडला यायचा पण आमदार नसायचे, आता तुम्ही आमदारच्या लेकी म्हणून तुम्ही या चंदगडला येत राहाल. तुम्ही
आम्ही येतच राहू बाबांसाठी. खूप खूप मनापासून खूप खूप बरं वाटतंय. साडेचार वर्ष गेले बाबा खूप मेहनत करत आहेत, आता त्याचं फळ मिळाले आणि एकटाच विजय नाही बाबांचा, तर सगळे आमदार झालेत, सगळ्या सगळ्यांचा वाटा आहे.
आता ही तर खूप आपली छोटी आपली आहे जी आपण जिंकलो आहे ही. आता लोकांचं प्रेम बघून असं वाटतं की आता पप्पा थांबणार नाही, आपल्याला फक्त विकासाचे बघायचं आहे, हे करायचं आहे. पद असो की नसो, पण आता भेटले ती खूप मोठी चांगलीच गोष्ट आहे. पण आता आपण आता खूप पुढे जायचं आहे.
चंदगडचा विकास गतिमान व्हायचा असेल तर मंत्री होणं गरजेचं आहे, चंदगडला मंत्रिपदाची संधी मिळायला पाहिजे.
मुलगी म्हणून इच्छा तर वाटतेच की बाबांना मिळू दे, पण जे काय पण बीजेपी सरकार देतील ते आम्ही हात जोडून स्वीकार करू.
ठीक आहे. तर आपण पाहिले की शिवानीताई आणि स्मिताताई खूप चांगलं काम या प्रचाराच्या दरम्यान त्यांनी केलेलं होतं. मोठी जबाबदारी शिवाभाऊंच्या माघारी त्यांनी पेललेली होती. मतदानांना कन्व्हिन्स करणे, मोठमोठ्या सभा करणे, विराट सभेना मार्गदर्शन करणे, अशा अनेक गोष्टी त्यांनी या शिवाभाऊंच्यासाठी केलेल्या होत्या आणि आज गुलाल लागोपर्यंत त्यांनी त्यांच्याबरोबर थांबलेले आहेत आणि पुन्हा एकदा चंदगडचा विकास गतिमानाने व्हावा यासाठी हा भाजप पक्ष शिवाभाऊंना संधी देईल अशी अपेक्षा या आमदारच्या दोन लेकींना आहे. gadhinglajहून live today marathi Nitin More.